महात्मा ज्योतिबा फुलेंच्या एकशे सत्त्याण्णवावी जयंती आहे आणि यावेळी पुण्यामधील फुलेवाड्यामध्ये अजित पवार, उदयन भोसले तसंच आमदार गोपीचंद पडळकर आणि छगन भुजबळांकडून महात्मा फुलेंना अभिवादन करण्यात येत आहे. तर फुलेवाड्यामध्ये महात्मा फुलेंचं अतिशय चांगलं स्मारक बांधायचं आहे आणि या स्मारकामध्ये कोणी राजकारण करू नये असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. आणि तीच ही ताजी दृश्य आपण पाहतोय पुण्यामधून.
जो MahatmaPhule वाडा आहे त्या फुलेवाड्याच्या संदर्भामध्ये अधिकची जागा आजूबाजूच्या लोकांची स्वखुशीनं घेऊन आपल्याला खूप चांगलं अशा पद्धतीनं इथं हे स्मारक बनवायचं आहे. त्याकरता जी जमीन ॲक्वायर करायची आहे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये मागं देखील जवळपास दोनशे कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसलेंशी पण बोललो किंवा राजेंद्रजी आयुक्त तुम्ही थोडंसं गती देऊन काही सहकार्यांना पण याच्यामध्ये काही राजकारण आणण्याचं कारण नाही.
आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आणि त्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्याकरता आवर्जून या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्व धर्म समभावाचे, त्यांच्या पश्चात ते विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम अनेक समाज सुधारक म्हण ज्याला म्हणतो आपण, रिफॉर्मर म्हणतो, या लोकांनी केलं. त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होते.